पवारांनी ट्विट केलेला आहे.
शेतकरी मरतोय आणि कृषिमंत्री rami खेळतोय. काय आनंद आनंद आहे. कसलं सरकार हे नतभ्रष्ट, या जनतेच्या बोकांडी बसलेलं हे नतभ्रष्ट सरकार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात असं नतभ्रष्ट सरकार पुन्हा होणार नाही. कुणाचीच पर्वा नाही. आज दररोज 8 ते 10 शेतकरी आत्महत्या करतायत. कर्जाच्या बोजाखाली शेतकरी दबला आहे. पीक विम्याचे ट्रिगरचे बदललेत. पूर्वी 1/3 केंद्र सरकार, 1/3 शेतकरी आणि 1/3 हे राज्य सरकार भरत होतं. आता पूर्णतः पीक विमा हा शेतकऱ्याला भरायला लावला. म्हणजे मतं घेतपर्यंत 1 रुपयात विमा आणि मतं घेऊन झाल्यानंतर तुमचं तुम्ही बघा, मरा की वाचा. म्हणजे ही जी भूमिका शेतकऱ्याप्रती अनास्था या सरकारची आहे, तेच कृषी मंत्र्याच्या सभागृहामध्ये rami खेळताना दिसत आहे. म्हणजे यांना काही कामच उरलं नाही. मला वाटतं की भाजपवाल्यांनी यांना रिकाम केवळ नावालाच मंत्री करून ठेवला आहे किंवा हे यांना कुठला अधिकारच नाही असा असावं, आणि अधिकार असेल तर मग यांना करायची काही इच्छा नसेल. काय कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. असे जर चड्डी बन्यानवाले मंत्री, लुंगी बन्यानवाले मंत्री, टावेल बन्यानवाले मंत्री, rami खेळणारे मंत्री, गुंडांना सोबत घेणारे आमदार, काय चाललंय महाराष्ट्रात? यातून शेतकऱ्यांनो तुमचं वाली हा सरकार नाही. शेतकऱ्यांनो तुमचं तुम्ही आता बघा, हे बेमान लोक सत्तेमध्ये बसले आहेत आणि यांना तुमच्याशी काही देणं घेणं राहिलेलं नाही. म्हणून शेतकऱ्यांना आवाहन करतोय की अशा खोटारड्या धोकेबाज सरकारला धडा शिकवा. आणि कृषी मंत्र्याला तर यापूर्वीचे जे वक्तव्य कृषी मंत्र्यांचे होते त्यावरून त्या पदावर कृषी मंत्र्यांना त्या पदावर ठेवायचं की नाही याचा निर्णय गांभीर्यानं मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. जर मुख्यमंत्री शेतकऱ्यांचे काही कणव असेल शेतकऱ्याप्रती तर अशा मंत्र्यांना ते त्या पदावर ठेवतील का किंवा ठेवावं का हा विचार मुख्यमंत्री करतील.
उद्धव ठाकरे यांनी परत एकदा राज ठाकरे यांशी सोबत राहण्याचे संकेत दिलेले आहे.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची काय भूमिका राहील सध्या जे?
मग काल पण बोललो, काल तुम्ही होतात की नाही मला माहित नाही. अरे काय होतंय तर सध्या उत्तर द्या, अजून वेळ आहे. त्यांनी हे सांगितलं की निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही बोलू. राहिलाय काँग्रेसची भूमिका, आम्ही स्थानिक पातळीवर मुंबई महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिका असतील त्या सगळ्या गोष्टी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये स्थानिक नेत्यांना तो अधिकार दिलेला आहे. कारण ही काही विधानसभेची किंवा लोकसभेची निवडणूक नाही आहे. तेथील परिस्थिती पाहून, राजकीय परिस्थिती पाहून तो ते निर्णय सगळं जिल्हा युनिट असेल किंवा कॉर्पोरेशन असेल, नगर परिषदा असेल, या सगळ्या ठिकाणी त्या त्या स्तरावरचे नेते जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही मान्यता देऊ.
मात्र ठाकरेंनी म्हणले की महाविकास आघाडी आहे की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, हे शब्द कुठेतरी.
नाही, त्यांना काय म्हणायचं आहे ठाकरे साहेबांना मी काय ऐकलं नाही, पण आमच्या आता अलीकडच्या झालेल्या विधानसभेच्या बैठका या महाविकास आघाडीच्याच होत्या. आम्ही एकत्र मुख्यमंत्र्यांना भेटून विरोधी पक्षनेत्यापासून ज्या काही निर्णय घ्यायचा आहे त्यामध्ये किंवा विधानसभेतील काही स्ट्रॅटेजीच्या संदर्भात एकत्र महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही काम केलेलं आहे. स्थानिक पातळीवर महाविकास आघाडी म्हणून काही सर्वच निवडणुका लढल्या जातात असं नाही.
भाऊ,
काल तुम्ही जो आरोप केला होता,
एक शेवटचा तुला
उद्धव ठाकरेंनी असं म्हटलेलं आहे की संघाला आता मोदीचा पर्याय मिळाला असेल म्हणूनच मोहन भागवतांनी 75 वर्षात शाल द्यावी अशा प्रकारचं वक्तव्य केलं.
बघा, पर्याय सगळ्याकडेच असतात, पण पदाला चिपकून राहणारी आणि पद सोडण्याची इच्छा असलेले लोक फार कमी असतात. कुठे नाही पर्याय, सगळ्या गोष्टीचा पर्याय. म्हणजे माणूस कोणी पदावर राहिला काय किंवा गेला काय, काय त्यामुळे काही फरक पडतो काय? काही फरक पडत नाही. अनेक लोक फार मोठं काम करणारी अनेक मंडळी या देशात होऊन गेले, ते त्या पदावरून बाहेर गेले, त्यामुळे देश पुढे गेला नाही असं नाही. परंतु ज्यांची त्यांची इच्छा आहे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मी संघ आणि भाजपच्या संदर्भात बोलावं हा माझा अधिकारच नाही. त्यांना 90 वर्षापर्यंत ठेवावं, 75 वर्षांनी काढावं किंवा शेवटपर्यंत ठेवावं हा त्यांचा अधिकार. मी त्यावर कशाला मी बोलणार
काल तुम्ही हनी ट्रॅपचा आरोप केला, रामदास कदमांनी म्हटले तुम्ही एकनाथ शिंदेना बदनाम करता, तुमच्याकडे खरं पुरावे तर तो आता करा.
नाही. नाही, एकनाथ शिंदे हे स्वच्छ प्रतिमेचे व्यक्ती आहेत. माझा मुळात एकनाथ शिंदेवर अजिबात आरोप नाही. आणि आमचं सरकार जे पडलं किंवा आमचं सरकार गेलं त्यामध्ये अनेका गोष्टीपैकी ती एक गोष्ट नक्की आहे, हे पुन्हा मी सांगतोय. तो आरोप काही व्यक्तिशः एकनाथ शिंदे साहेबावर नव्हता.